नमस्कार, मी Manisha Ingale Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अंतरावली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा काढण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही पदयात्रा आता पुण्यात धडकली आहे. असं असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला आंदोलन टाळण्याचे आवाहन केले आहे. सरकार काम करत नसेल तर नक्कीच आंदोलन करा, पण सरकार सकारात्मक असताना आंदोलनाची गरज नाही, त्यामुळे आंदोलन टाळावे असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावच्या यात्रेसाठी दोन दिवसीय सातारा दौऱ्यावर आले आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलनावर प्रतिक्रिया दिली आहे. गायकवाड आयोगाच्या अहवालावर सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. आता आपण सुक्रे आयोग नेमलेला आहे, त्यावर संपूर्ण टीम काम करतीये. सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटी दाखवल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचं काम आहे आयोग करणार आहे. सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटी दाखवल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचं काम हे आयोग करणार आहे. हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर हा अहवाल सरकारला सादर होईल आणि एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाबद्दल निर्णय घेतला जाईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. क्युरेटिव्ह पिटिशन बाबतही सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली आहे. याबाबतीत एक विंडो तयार झाली आहे. सरकारला जो अधिकार दिला गेलाय त्या अधिकाराचा वापर करून आपण या मराठा आरक्षणाचा देण्याचा निर्णय घेणार आहोत असं देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, हे आरक्षण टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत बसणारच असणार आहे असं देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलंय. जरांगे पाटलांना मी कालही आवाहन केलं होतं आणि आजही त्यांना विनंती आहे, मराठा आरक्षणावर सरकार सकारात्मक आहे. आज ओबीसी प्रमाणे त्यांना सुविधा देतोय, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुविधा देतोय, हॉस्टेलने नसलेल्या ठिकाणी निर्वाह भत्ता देतोय. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे. कोणत्याही समाजावर अन्याय न करता आरक्षण देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. कायद्याच्या चौकटीत आणि टिकणारच आरक्षण देणार आहोत. त्यामुळं सरकार काम करत नसेल तर नक्कीच आंदोलन करा, पण सरकार सकारात्मक आहे, त्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलन टाळलं पाहिजे असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.